मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कुंडल येथील कपिलेश्वर मंदिरात श्रावण मास रुद्राभिषेकाचा समारोप, महाकालेश्वराचे रूप साकार. कुंडल येथील प्राचीन कपिलेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या सांगतेनिमित्त दहीभात लिंपण आणि महारुद्राभिषेकाने श्रावण मास रुद्राभिषेकाचा भव्य समारोप करण्यात आला. यावेळी भजन आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही 25 जुलैपासून सुरू झालेल्या श्रावण महिन्यात कपिलेश्वर मंदिरात दररोज पहाटे महारुद्राभिषेक आयोजित करण्यात आला होता. श्रावणाच्या शेवटच्या दिवशी शनिवारी 23 ऑगस्ट रोजी अमावस्येला विविध महारुद्राभिषेक आयोजित करण्यात आला. या दिवशी मंदिरातील शिवलिंग आणि नंदीला दहीभाताचे लिंपण करून आकर्षक असे महाकालेश्वराचे रूप देण्यात आले. मंदिराला फुलांच्या माळा व पाकळ्यांनी सजवण्यात आलं होतं. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या दहीभात लिंपणानंतर सायंकाळी 5 वाजता संपूर्ण मंदिरात दिवे लावून महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आला. या संपूर्ण महिनाभर चाललेल्या रुद्राभिषेकाचे पौराहित्य संजय जंगम स्वामी यांनी केलं. यावेळी क्रांतीचे संचालक अनिल पवार, फ्रेंड सर्कल पतसंस्थेचे चेअरमन सुहास पवार, गजराज ज्वेलर्सचे दशरथ शेठ साळुंके आणि पत्रकार हनुमंत माळी यांच्यासह परिसरातील अनेक भाविक उपस्थित होते.